नमस्कार प्रेक्षकांनो, आज खेळल्या जात असलेल्या बँगलोर विरुद्ध गुजरातच्या I P L मॅचमध्ये आज प्रथम बँगलोरने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय त्यांचा चांगला ठरला, कारण खेळायला आलेला रिद्धिमान शाह फक्त एकाच रनावरती मोहम्मद सिराजच्या बॉलिंगवर दिनेश कार्तिकच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर मात्र इकडे गुजरातचा कॅप्टन म्हणजे शुभमन गिल आज काहीच करू शकला नाही. तो फक्त दोन रनावरती मोहम्मद सिराजच्या बॉलिंगवर विशकच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर मात्र साई सुदर्शन इकडे खेळायला आलेला होता, परंतु असे वाटले की तो आज काहीतरी करून दाखवेल, मात्र तोही आज सहा रन बनवून कॅमरन ग्रीनच्या बॉलिंगवर विराट कोहलीच्या हाती कॅच आउट झाला. परंतु त्यानंतर इकडे खेळायला आलेला डेव्हिड मिलर व शाहरुख खान या दोघांनी मिळून रनगती चालू ठेवत एक एक दोन दोन रन घेऊन स्कोअर पुढे नेत राहिले. मात्र अगोदरच्या बॉलवरती षटकार आल्यानंतर के शर्माच्या बॉलिंगवर मॅक्सवेलच्या हाती डेव्हिड मिलर हा कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना वीस बॉलामध्ये तीस रन केले व त्यासाठी त्याने तीन चौकार व दोन षटकार देखील मारले. तर इकडे बॉलिंग टाकण्यासाठी आलेला विशकच्या चौथ्या बॉलवरती तेव्हा त्याने बॉल मारला व तो रन काढण्यास गेला, मात्र तो बॉल डायरेक्ट विराट कोहलीच्या हाती गेला होता. मात्र तेव्हा त्या परत पुन्हा आपल्या क्रीजवर आला आणि तोपर्यंत शाहरुख खान हा धाव घेण्यासाठी पुढे गेला होता, पण तो पुन्हा आपल्या जागेवर येण्यासाठी तो परत आला, परंतु त्याला पोचण्यासाठी वेळ लागला तोपर्यंत, कारण विराट कोहलीने थ्रो केला होता आणि तो डायरेक्टली स्टंपला जाऊन लागला आणि त्यामुळे तो रनआउट झाला. त्याने खेळत असताना चोवीस बॉलामध्ये सदतीस रन बनवले होते व त्यासाठी त्याने पाच चौकार व एक षटकार देखील मारला होता. मग त्यानंतर खेळत असलेला राशीद खान हा अठरा बॉलामध्ये चौदा रन बनवून यश दयालच्या बॉलिंगवर शॉट मारण्याच्या नादात क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने दोन चौकार व एक षटकार देखील मारला होता. मात्र दुसऱ्या साईडला टिकून खेळत असलेला राहुल तेवतिया ही यश दयालच्याच बॉलिंगवर विशकच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एकवीस बॉलामध्ये पस्तीस रन बनवले व त्यासाठी त्याने पाच चौकार व एक षटकार देखील मारला. मग त्यानंतर खेळायला आलेला मानव सुतार हा देखील एक रन बनवून विशकच्या बॉलिंगवर स्वप्नील सिंगच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला मोहित शर्मा हा याने बॉल मारला, मात्र तो बॉल बॉलरच्या हातात गेला होता. मात्र विजय शंकर हा स्ट्राईक घेण्याच्या नादात दुसऱ्या एंडला गेला, पण तोपर्यंत विशकने मोहित शर्माला रनआउट केले. मग त्यानंतर विजय शंकर हा स्ट्राईकवर आला होता, मात्र तो शॉट मारण्याच्या नादात सिराजच्या हाती कॅच आउट झाला. अशा प्रकारे तीन बॉलमध्ये तीन विकेट पडले. तर इकडे त्यामुळे गुजरातचा स्कोअर हा फक्त एकोणीस पॉईंट तीन ओव्हरमध्ये एकशे सत्तेचाळीसवर ऑलआउट असा झाला होता. तर इकडे आर सी बीतर्फे बॉलिंग टाकत असताना आज कॅमरन ग्रीन व करण शर्मा यांनी प्रत्येकी एक विकेट, तर विजय विशक, सिराज व यश दयाल या, या तिघांनी प्रत्येकी दोन दोन विकेट घेतले. तर प्रेक्षकांनो, आता आर सी बी हा स्कोअर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं? तर प्रेक्षकांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.